देवळा तालुक्यातील उमराणे येथे मुरबाड डेपोच्या बसचा अपघात झाला. ड्रायव्हरचा ताबा सुटल्यानं बस दरीत कोसळली आहे. नाशिक महामार्ग उमराणा या ठिकाणी मुरबाड डेपोच्या मुरबाड मालेगाव बसचा उमराणेजवळ बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं लक्ष्मीनारायण लॉन्ससमोर अपघात झाला. बस क्रमांक एम एच चौदा एम एच शून्य चार त्र्याऐंशी रस्त्याच्या बाजूला यावेळी पलटी झाली असता सदर बसमध्ये तीस प्रवासी बसले होते. अपघाताची माहिती देवळा पोलिसांना कळताच देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेहते आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि बसमधील जखमी प्रवाशांना मालेगाव जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत.
कुठे प्रवास करत होतात तुम्ही? काय झालं?
आम्ही नाशिकहून जळगावला येत होतो.
अच्छा, आणि नेमकं कसं झालं?
बसवाल्याला झोप लागून गेली.
अच्छा.
तो म्हणे की टू व्हीलरवाला आला समोर, पण यांचं लक्ष होतं पूर्ण.
मी बर त्याच्या मागेच बसला होता.
त्यांच्याच मागे आम्ही होतो.
तुम्ही बस हां.
त्यानं थोडीशी अशी मान इकडे टाकून दिली. मी त्याला ओरडला, अरे म्हटलं उठ उठ. तर अशी हायवेच्या खाली सरकून गेली गाडी.
किती प्रवासी साधारण?
प्रवासी काही अंदाज नाही, पण तीस तीस एक असतील.
बरं.
सचिन शेळके.
कुठून कुठं बस चालली होती?
कल्याण न्हावी.
हां.
कल्याण ते न्हावी.
बस कुठून कुठं चालली होती?
कल्याण ते न्हावी.
कल्याण ते ना. ओके. आणि कुठल्या डेपोची बस आहे?
मुरबाड.
मुरबाडची. काय असं झालं? किती वाजता झाला?
एक दीडच्या आसपास.
काय झोप लागली होती तुम्हाला?
नाही, बाईकवाला या पट्ट्यात आला आडवा.
अच्छा.
हो.
किती प्रवासी बसमध्ये बस?
पंचवीस तीस असतील.
आणि कंडक्टर?
कंडक्टर गाडीपाशी.
गाडी ना कुठे चालले होते तुम्ही?
मी जळगावला.
कुठून बसले ते?
नाशिकहून.
बरं, काय झालं काय सांग?
ते बसचा ॲक्सिडंट झाला.
अच्छा, कोण कोण होतं तुमच्यासोबत?
कोणीच नाही. मी एकली जाते येते कवा बी.
Bureau report, Nashik Mazha news, Umrane.